जुन्नर विभागातील बिबट्यांची नसबंदी करण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी. ए आयचा वापर करून सायरन वाजवून बिबट्या आल्याचं कळवणार. वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या बैठकीत निर्णय. नगर जिल्ह्यात चिमुकल्यांवर हल्ले करणारा नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद. तीन दिवसात दोन लहानग्यांवर केला होता हल्ला. मुरलीधर मोहोळ आणि रणजितसिंह निंबाळकरांच्या प्रकरणावेळी दमानिया कुठे गेल्या होत्या, सुषमा अंधारेंचा सवाल. अजित पवारांनी राज्यात आणखी एक पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा अंजली दमानियांचा आरोप. अजित पवारांनी मुंबईतील रुग्णालय पीपीपी तत्वावरती तेरणाला दिल्याचा दावा. पुण्यातल्या मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी आज राजेंद्र मुठे यांची समिती अहवाल सादर करणार. अहवाल सादर केल्यानंतर नेमकं दोषी कोण हे समोर येणार. पार्थ पवार भागीदार असलेल्या अमेडिया कंपनीनं खरेदी केली होती जमीन. चंदगड नंतर कागल नगर परिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार. मुश्रीफ आणि घाटगे यांच्यातील बैठकीमध्ये निर्णय. उद्या Kolhapur मध्ये मुश्रीफ आणि घाटगे एकत्र पत्रकार परिषद घेणार. कणकवलीमध्ये शिंदे सेनेचा शहर विकास आघाडीला पाठिंबा. शहर विकास आघाडीचे संदेश पारकर यांनी भरला उमेदवारी अर्ज. नितेश राणेंना रोखण्यासाठी सर्वपक्षीय एकत्र. कणकवलीमध्ये नितेश विरुद्ध निलेश राणे आमने सामने. नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अमित ठाकरेंनी केलं विना परवानगी लोकार्पण. अमित ठाकरेंसह सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल. अनेक महिन्यांपासून पुतळा होता लोकार्पणाच्या प्रतीक्षेत. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज तेरावा स्मृतिदिन. राज ठाकरे, उद्धव ठाकरेंसह कुटुंबानं वाहिली श्रद्धांजली. राज्यासह देशभरातील मान्यवरांनी आणि शिवसैनिकांनी वाहिली श्रद्धांजली. तीन वर्षांच्या चिमुकलीचा अत्याचार करून दगडानं ठेचून खून. Nashik च्या मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावातील हृदयद्रावक घटना. नराधम आरोपीला अटक. महामार्ग रोखत संताप व्यक्त. पुण्यातल्या नवले पुलाजवळ पुन्हा अपघात. चार ते पाच गाड्यांची एकमेकांना धडक. सुदैवानं जीवितहानी नाही, गाड्यांचं मात्र नुकसान.